मिनिटामध्ये तयार होतो. असा नाश्ता करून पहा एकदा. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. किती मस्त असा दिसायला पण सुंदर. नमस्कार, रेश्मा किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ना शिल्लक राहिलेल्या भातापासून नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. तुम्ही जर तुमच्याकडे राहिलेला भात असेल किंवा आता संध्याकाळचा जरी राहिलेला असेल, जरी सकाळचा संध्याकाळला राहिला असेल तसं असं नाश्त्याचा प्रकार मुलांना आपण करून देऊ शकतो. तर इथे माझ्याकडं राहिलेला शिल्लक भात आहे, शिजलेला भात आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे 2 मिरची घेतलेले, तर तुकडे करून घ्यायचे आपल्याला. याच्यामध्ये आता आपण जो भात घेतलेला आहे तो याच्यामध्ये घ्यायचा मिक्सरच्या भांड्यामध्ये. इथे तुम्ही दही वापरलं तरीही चालणार आहे. मी इथे लिंबाचा रस वापरते, अर्धा लिंबू आहे तर तो आपल्याला याच्यामध्ये पिळून रस घ्यायचा आहे त्याचा. मीठ घालायचे चवीनुसार. मी भातामध्ये मीठ वापरत नाही, तर तुम्ही इथे जर वापरत असाल भातामध्ये मीठ तर मीठ नका वापरू. मी आत्ता वापरलं आहे मीठ. इथे मी साधारण अर्धी वाटी आपल्याला ना बेसन वापरायचं आहे. मी 2 चमचे मोठा भरून असं बेसन घेतलेलं आहे. पाणी घालून आपल्याला पातळ असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपण वाटण घेतलेले, छान असं मऊ पेस्ट झालेले. पाणी घालून पातळ असं वाटून घ्यायचं आपल्याला बारीक. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे आपल्याला अजून थोडं मीठ वापरायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना इथे बारीक असा रवा वापरायचा आहे. एकदम बारीक असतो ना तो, तुम्ही जाड वापरलात तरीही चालणार आहे. आणि फक्त आपल्याला हे मिक्स करून घेऊन झाकण ठेवून साधारण 10 मिनिटं बाजूला ठेवून घ्यायचं आहे. कुठेही गाठी नाही रव्याच्या राहिल्या पाहिजेत. छान असं मिक्स करून घ्यायचं एकत्र. हे पहा, आता आपण झाकण काढून घेतलंय, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा, मस्त असं. आता आपल्याला याच्यामध्ये जर तुमच्याकडे घट्ट झालं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पातळ करून घ्यायचं. हे बरोबर झालेलं आहे बॅटर. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे बारीक चिरलेली.
मिक्स करून घ्यायचं आपण. हे पहा, इथे पाणी आपण पहिलं गरम करायला लावून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला खायचा सोडा तो इथे पाव चमचा वापरायचा आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला सोडा याच्यामध्ये एका ताटाला प्लेटला आपण तेल लावून घ्यायचं. तुम्ही छोट्या भांड्यामध्ये बनवलं तरी चालेल. आता इथे आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. थोडंसं मी लाल मिरची पावडर आहे ना याच्यावरती बुरबुरवणार आहे. दिसायला खूप छान दिसतं, जास्त नाही बुरबुरायची. आणि आता जे पाणी आपण उकळायला ठेवले त्याच्यावरती प्लेट ठेवून घ्यायची. हे पहा, आपण इथे या भांड्यावरती प्लेट ठेवून घेतली. थोडीशी मी इथे कोथिंबीर घालणार आहे वरतून. तर झाकण ठेवून ना आपल्याला 13 ते 14 मिनटं इथे शेकवून घ्यायचं. 15 मिनटं झालं तरी चालेल. छान असं वाफवून घ्यायचं आपल्याला हे. हे पहा, इथे आता आपण गॅस बंद करून घेतले, तर उतरून घ्यायचं आहे. छान असं वाफलेलं आहे. हे पहा, पूर्ण आपण थंड करून घेतलेलं आहे. ते साईडने आपण साईड मोकळं करून घ्यायचं सुरीने आणि जसं हवं तसं आपल्याला इथे काप मारून घ्यायचे. हे पहा, किती मस्त असे आपले वडी तयार झालेली आहे. आता तुम्ही फोडणी द्या हिला ढोकळ्यासारखी किंवा तुम्ही अशीच खाऊ शकता, खूप छान लागते. हे पहा, आपला नाश्ता तयार आहे. खायला पण खूप छान लागतं. तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खा किंवा हिरवी चटणी करून खा, खूप टेस्टी लागतं. नक्की करून पहा. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.